सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल या सर्वांचं परत एकदा मनपूर्वक असं अभिनंदन. चला आता आपण फायनलचा फेरा होणार आहे, तर त्या पुकरा तुम्ही आता.
घ्या फायनलच्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. एक वरती बलमा फॅन्स क्लब रुई तांदूळवाडी या नावावरती नशीब आजमावलेला आहे. अनबलवाडीकरांचा भोंगा या ठिकाणी भीमा आणि त्याच्यासोबत किशोर फौजी तांदूळवाडीकरांचा छोटा बलमा. दोन नंबर तासावरती ज्योतिबा प्रसन्न आरके गौंड साहेब गुणावरे बारामती, प्रेम भैया सुळके दहेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा माऊली आणि त्याच्यासोबत भुंगा आहे. तीन नंबर तासावरती मानगंगा एक्सप्रेस बाब्या डॉन निवास बरकडे टाकेवाडी आंधळी सिंधीकरांचा बाब्या डॉन आणि सिरसवडीकरांचा स्पायडर आहे. चार नंबर तासावरती अजय शेठ भरत पाटील दापोडा पहलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलेला आहे. भादोलेकरांचा मास्तर आणि अल्ताफबाई मुलानी पांगरी, निसारबाई मुलानी, कमालबाई मुलानी पांगरीकरांचा लक्षा. पाच नंबर तासावरती सतोबा बिरोबा प्रसन्न रविराज ठवरे खुळूस, कैलासवासी अण्णासाहेब काळे माळशिरसकरांचा विठ्ठल आणि भाग्यनगरकरांचा सर्जा. सहा नंबर तासावरती शाहिदबाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा rayfal आणि त्याच्यासोबत चिक्या. सात नंबर तासावरती महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदोली या सेमीमध्ये सामना झाला होता. दोघांमध्ये संगनमत झालं आणि बजरंग आणि राणा तास क्रमांक सात वरती धावण्यासाठी खाली गेला.
चला वळवा सोमा, सोमा गाड्या वळवायच्या. चला बराच वेळ लागायला लागलाय. वळवा सोमा गाड्या वळवा. होय फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळणार का फायनलचे? वळवा सोमा गाड्या वळवा. आणि एकदा देऊळ झूम करून दावाव. सोमांना घ्या घ्या गती घ्या. पाच वाजता या ठिकाणी ग्रामस्थांना आरतीला जायचंय. मला वाटतंय अर्धा तास या ठिकाणी बैलगाडी मालक खाली गाड्या घेऊन गेलेत. आताशी निम्मीच बैल झुपलीत, अजून बैल झुपायची राहिलेत. एक पण या ठिकाणी गाडी झुपून खाली गेली नाही, सगळे गेले मोकळे.
हा, समोर लहान मुलं जर असतील तर ते बाजूला घ्या सगळे. फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. एक नंबर तासावले, एक नंबर तासामध्ये उभे राहिलेले थोडस मागे या आपण. ऐका, ऐकून नाही ऐकल्यागत करू नका, थोडस मागे या.
वळवा फायनलचा पेरा वळवा.
सोमांना बराच वेळ लागायला लागलाय फायनलला. सोमांना बघा एकदा ताकीद द्या बैलगाडी मालकांना, गाड्या वळतात का बघा. अय वळणार का बैलगाडी मालक? सात नंबर तासवले. हाव कुणाची वाट बघायला लागलाय? सोमांना बघा शेवटचा चान्स आहे, एकदा जावाचं गाड्या वळतात का बघा. चार वाजून तीन मिनिटांनी या ठिकाणी सगळे फायनलच्या या ठिकाणी चिठ्ठ्या जाहीर केल्या होत्या. किती वाजाले तर बघा, अजून या ठिकाणी फायनलचा फेरा सुटतोय. करा बैलगाडी मला गाड्या उभ्या करावं. ते मुकाय त्याला काही कळत नाही. नागा त्याच्यावरती असू नाही तर पुढला जन्म आपला तोच असणार आहे. कारण मोक्याला जे कळते ते या ठिकाणी बोलक्याला कळना झाले. एक नंबर तासवले. या चला सगळे मागे या.
वळवा बैलगाडी मालक गाड्या वळवा.
नाही नाही, इंजुरी नाही. ही जोडी योग्य नाहीये. ही झाली ना परफेक्ट जोडी. जशी बिर्ला व्हाईट पुट्टी आणि फक्त बिर्ला व्हाईट प्रायमरची जोडी. पुट्टी आणि प्रायमर व्हाईटेस्ट तर भिंती ब्राईटेस्ट.
जरी एक नंबर पळून झाला तरी या ठिकाणी आपल्याला शेवटचा नंबर घ्यावा लागतोय, कारण पट्टी हा नियम आहे आणि नियमानं शर्यत बांधलेली आहे, त्यामुळे नियमाचं पालन करा.
नाते बुधेकर आणि खेड शिवापूरकर करा, चला गाडी उभी करा.
किती वेळा झेंडावाल्यानं वर खाली वर खाली हेलपाट मारायचे. हय बैलगाडी मालक
एक थांबला की एक हलतोय, तो हल्ला की दुसरा माग बोलतोय.
सोमा एकदा सूचना द्या, अन्यथा निशाण टाका. ज्या व्यवस्थित उभ्या राहिल्या त्यांच्यावरती अन्याय नको.
आला सोमा तिथं पोचू सरदा एक आला निम्म्यात.
त्यांनाही माहिती आहे पट्टीच्या पुढे आल्यावर निकाल काय असणार आहे तो.
नाते पुतेकर करा, गाडी उभी करा चला.
वळला या मैदानातला फायनलचा फेरा वळला.
करा बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा फायनलचे.
सतोबा केसरी, ज्या देवाच्या नावावरती हे हा किताब आज दिला जाणार आहे. टाकेवाडी गावचं ग्रामस्थ अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा हा सतोबा आणि सतोबाच्या पायथ्याला आज या ठिकाणी मैदान संपन्न होतंय. टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं भरवलेलं हे पारदर्शक मैदान.
सुंदर आणि मैदान. एक थांबला की एक हल्लाय लागलाय, एक हल्ला की दुसरा वळवळायला लागलाय.
ज्या मैदानाची या ठिकाणी चिठ्ठ्या उचलत असताना सुद्धा या ठिकाणी भंडारा उचलला
गेला तर सात नंबरचा तिकडं.
आणि या लॉट्स काढायला सुरुवात केली.
बैलगाडी मालक आपण सहकार्य
सतोबा
सोमांना
केलं पाहिजे.
देवस्थानचे या ठिकाणी पुजारी लक्ष्मण ताते यांच्या शुभ हस्ते रात्री या ठिकाणी भंडारा उचलला.
आज नाही, प्रत्येक मैदानामध्ये आपल्या सहकार्यावरती हे फायनल अवलंबून असतंय, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे.
कुठल्याही गाडीवरती अन्याय न होता या ठिकाणी चिठ्ठ्या या ठिकाणी पारदर्शकपणे या ठिकाणी चिठ्ठ्या उचलल्या.
व्यवस्थित गाड्या उभ्या करा जेणेकरून आपली गाडी सरळ पळणार आहे,
होय बैलगाडी मालक वळवळ करणार.
कारण देवाच्या नावानं हा किताब आहे आणि देवाच्या यात्रेच्या निमित्तानं भरवलेलं हे मैदान आहे.
कारण खेळ आदतचा आहे आणि वासरांना चांगली सवय आणि चांगली शिस्त पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा व्यवस्थितपणे गाड्या उभ्या केल्या पाहिजे,
एक थांबला की एक हलाय लागलाय, एक हल्ला की दुसरा वळवळायला लागलाय.
कारण ते मुक चित्राप आहे.
एक नंबर तासात गेला
पुढे गेलेले
आपण
तर सात
जर्किंगवाले
जसं सोडणार आहे तसं ते या ठिकाणी पळणार आहे.
नंबरचा तिकडं.
बैलगाडी मालक आपण सहकार्य केलं पाहिजे.
थोडीशी चूक आपल्याकडून झाली, लेट सुटला, गाडी बाहेर जाणार, परत आपण त्याला मारहाण करणार, का तर ते बाहेर गेलं म्हणून.
आज नाही प्रत्येक मैदानामध्ये आपल्या सहकार्यावरती हे फायनल अवलंबून असतंय, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे.
परंतु आपली चूक आपल्या लक्षात येत नाही, आपल्याकडून सुटायला लेट झालं म्हणून ते बाहेर गेलं, हे चूक आपले.
व्यवस्थित गाड्या उभ्या करा जेणेकरून आपली गाडी सरळ पळणार आहे.
परंतु चूक हा माणूस मान्य करत नाही, कारण तो माणूस आहे.
कारण खेळ आदतचा आहे आणि वासरांना चांगली सवय आणि चांगली शिस्त पाहिजे.
तीन नंबर तासवले, पलीकडे चार नंबर पाच नंबर तासवले.
त्यासाठी आपण सुद्धा व्यवस्थितपणे गाड्या उभ्या केल्या पाहिजे.
करा गाड्या उभ्या करा.
सोडा, कारण ते मुक जित्राब आहे.
वळवळ करणार. एक नंबर तासात पुढे गेलेले जर्किंगवाले.
सुट्टी मेकर
आपण जसं सोडणार आहे तसं ते या ठिकाणी पळणार आहे.
हल्ला तर सात नंबर वर.
फायनलचा निकाल हा खालचा पट्टीचा निकाल बघून दिला जातो.
थोडीशी चूक आपल्याकडून झाली, लेट सुटला, गाडी बाहेर जाणार, परत आपण त्याला मारहाण करणार, का तर ते बाहेर गेलं म्हणून.
हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. कारण बरीच मैदानं बघितली आपण, एक नंबर करून सुद्धा या ठिकाणी शेवटचा नंबर आपल्याला घ्यावा लागलेला आहे.
परंतु आपली चूक आपल्या लक्षात येत नाही, आपल्याकडून सुटायला लेट झालं म्हणून ते बाहेर गेलं, हे चूक आपले.
सोमा
कारण शर्यतीला नियम आले,
परंतु चूक हा माणूस मान्य करत नाही, कारण तो माणूस आहे.
हल्ला. तीन नंबर तासवले, पलीकडे चार नंबर पाच नंबर तासवले.
आतापासून जर अशी शिस्त लागली ह्या वासरांना तर पुढच्या भविष्य आपलं काय असणार?
करा गाड्या उभ्या करा. इकडे बॅरिकेड वरती पालथ पडून माना पाक अवघडल्या.
सोडा सोमांना. सुट्टी मेकर
हल्ला तर सात नंबर वरचा.
फायनलचा निकाल हा खालचा पट्टीचा निकाल बघून दिला जातो.
अण्णा सोमाना
शेवटची संधी द्या त्या बैलगाडी मालकांना,
हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. कारण बरीच मैदानं बघितली आपण, एक नंबर करून सुद्धा या ठिकाणी शेवटचा नंबर आपल्याला घ्यावा लागलेला आहे.
अन्यथा हाय त्यांना उत्तेजनार्थ क्रमांक.
सोमा
कारण शर्यतीला नियम आले.
आपणच ते बैल पुढे वाढणार, आपणच त्यांना परत मागं दाबणार.
हल्ला.
हा खेळ त्यांच्या सुद्धा लक्षात येईना. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घ्या.
आतापासून जर अशी शिस्त लागली ह्या वासरांना तर पुढच्या भविष्य आपलं काय असणार?
इकडे बॅरिकेड वरती पालथ पडून माना पाक अवघडल्या.
चूक आपण करणार आणि त्या मुख्या चित्रापाला मारणार परत.
सहा नंबर तासवले नाते पुतेकर अण्णा सोमाना गाडी उभी करा. सोमाना शेवटचा चान्स द्या.
शेवटची संधी द्या त्या बैलगाडी मालकांना,
चला सोडा गाड्या सोडा, बराच वेळ व्हायला लागलाय.
अन्यथा हाच त्यांना उत्तेजनार्थ क्रमांक.
सोडा गाड्या सोडा, शेवटची दोन मिनिटं द्या त्यांना.
बैलगाडी मालक आपल्या लक्षात येत नाही, आपल्या हालचालीमुळे, आपल्या आपणच ते बैल पुढे वाढणार, आपणच त्यांना परत मागं दाबणार आणि गाडी बाद झाल्यानंतर खेळ त्यांच्या सुद्धा लक्षात येणार.
चुळबुळीमुळे या ठिकाणी गाडी बाद होऊ शकते आपली. हा बैलाच्या अंगात एक नंबर करण्याची धमक.
बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घ्या, असून सुद्धा या ठिकाणी त्याला शेवटचा नंबर घ्यावा लागतो.
अय नाते पुतेकर
चूक आपण करणार आणि त्या मुख्या चित्रापाला मारणार परत.
करा गाडी उभी करा.
सोडा.
सहा नंबर तासवले नाते पुतेकर करा गाडी उभी करा.
सुटला सतोबा केसरी भव्य आणि दिव्य टाकेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
सोमांना शेवटचा चान्स द्या. चला सोडा गाड्या सोडा, बराच वेळ व्हायला लागलाय. सोडा गाड्या सोडा, शेवटची दोन मिनिटं द्या त्यांना.
एक बैलगाडी मालक आपल्या लक्षात येत नाही, आपल्या हालचालीमुळे, आपल्या चुळबुळीमुळे या ठिकाणी गाडी बाद होऊ शकते आपली.
नंबरचा मालकरी इकडे भीमामध्ये माऊली तिकडे बबे, पलीकडे लक्ष आहे, तिकडे विठ्ठल आहे. सुंदर अशी लढत, मधल्या रानाला बाजी मारले स्पायडर आणि मान गंगा एक्सप्रेस नाव त्याच बाब्याडॉन.
आणि गाडी बाद झाल्यानंतर बैलाच्या अंगात एक नंबर करण्याची धमक असून सुद्धा या ठिकाणी त्याला शेवटचा नंबर घ्यावा लागतो. हा गणू
अय नाते पुतेकर हा करा गाडी उभी करा.
गणू आपला छत गेला. सोडा.
छेद गेला पण गणू थोडक्यात वाचला.
सतोबा केसरी भव्य आणि दिव्य टाकेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
सतोबा केसरी
कोण होतो एक नंबरचा मानकरी?
एक टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं सुंदर आणि एक पारदर्शक मैदान,
इकडे भीमामध्ये माऊली, तिकडे बबे, पलीकडे लक्ष आहे, तिकडे विठ्ठल आहे. सुंदर अशी लढत, मधल्या रानाला बाजी मारले स्पायडर आणि मान गंगा एक्सप्रेस नाव त्याच बाब्याडॉन.
ज्या मैदानाला किताब दिला गेला सतोबा केसरी, एक जागृत देवस्थान,
हा
गणू हा
जो नवसाला पावणारा देव सतोबा आणि या सतोबाच्या कृपेनं
गणू आपला छत गेला.
छेद गेला पण गणू थोडक्यात वाचला.
आजचं मैदान निर्विघ्नपणे पार पडलं. त्याला साक्षीदार अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बैलगाडी मालक, आलेले सर्व चाहते वर्ग, टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं सुंदर आणि एक पारदर्शक टाकेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून ज्या मैदानाला किताब दिला
सतोबा केसरी एक आलेल्या सर्व प्रेक्षक वर्ग सर्वांचं या ठिकाणी मैदान. धन्यवाद.
आणा आपापल्या तासात गाड्या उभ्या करा.
गेला सतोबा केसरी,
चला
एक जागृत देवस्थान, जो नवसाला पावणारा देव हा सतोबा आणि या सतोबाच्या कृपेनं आजचं मैदान निर्विघ्नपणे पार पडलं. त्याला साक्षीदार अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बैलगाडी मालक, आलेले सर्व चाहते वर्ग, आलेले सर्व प्रेक्षक वर्ग, सर्वांचे या ठिकाणी टाकेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
स्पायडरचे सुट्टे मेकर संग्राम कदम गोरेगाव यांना इकडे या ठिकाणी दोन हजारचं बक्षीस ते मालकाकडनं आपल्या तासात गाड्या उभ्या करा.
आणा आप
चला या ठिकाणी रुपेश कदम मलवडीकर वार्ताहर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
स्पायडर जे सुट्टे मेकर संग्राम कदम गोरेगाव यांना इकडे या ठिकाणी दोन हजारचं बक्षीस ते मालकाकडनंच घेऊन जायचं आहे. या ठिकाणी रुपेश कदम मलवडीकर वार्ताहर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बाबा ग्रुप चाळीसगाव पप्पू ड्रायव्हर बिदाल यांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. बाबा ग्रुप चाळीसगाव पप्पू ड्रायव्हर बिदाल यांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आज या ठिकाणी सतोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सात टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं पहिलं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानामध्ये या ठिकाणी जवळपास चारशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि आसिफ मुलानी वडगावकर, आपले देखील मनापासून धन्यवाद. सुंदर अशा मैदानासाठी निकाल पंचांचं काम पाहिलं ते कारोज पैलवान जाखनगाव आणि सुमित वाघमारे वडुजकर, आपले देखील मनापासून धन्यवाद.
आज या ठिकाणी सतोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सात टाकेवाडीकरांचं पहिल्या पर्वातलं पहिलं
सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते गडचे आबा, आपलं देखील मनापासून धन्यवाद.
होय अलगीवाले थांबा, निकाल
एक आदत एक बैल
मैदान त्याचप्रमाणे आणि या मैदानामध्ये या ठिकाणी जवळपास चारशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला, त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
पुकरा चला हलगीवाले हलगीवाले
आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.
सुंदर अशा मैदानासाठी लाईव्ह प्रक्षेपण केलं पी थ्री लाईव्हचे पवन यादव येरवळेकर यांचं देखील मनापासून धन्यवाद.
सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि आसिफ मुलानी वडगावकर, आपलं देखील मनापासून धन्यवाद.
या मैदानामध्ये एकूण गट पळाले चोपन्न आणि चोपन्न गटामध्ये एकही सामना नाही झालेला आणि त्या चोपन्न गटामध्ये या ठिकाणी सात सेमी झाले आणि त्या सात सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित
सुंदर अशा मैदानासाठी निकाल पंचांचं काम पाहिलं ते कार्लोस पैलवान जाखनगाव आणि सुमित वाघमारे वडुजकर, आपले देखील मनापासून धन्यवाद. सुंदर अशा नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते गडचे आबा, आपलं देखील मनापासून धन्यवाद
होय
केला.
जातोय.
हलगीवाले थांबा, निकाल पुकरा चला हलगीवाले
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी
त्याचप्रमाणे
हलगीवाले.
सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानामध्ये सात नंबरचा मान पटकावला, सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदोली अनिकेत शेठ जगदाळे आळजापूर या दोन गाड्यामध्ये सामना झाला होता.
सुंदर अशा मैदानासाठी Live प्रक्षेपण केलं पी थ्री लाईव्हचे पवन यादव येरवळेकर यांचं देखील मनापासून धन्यवाद.
तिसऱ्या सेमी मैदानामध्ये आजच्या मैदानामधील सात नंबरचे मानकरी
या मैदानामध्ये एकूण गट पळाले चोपन्न आणि चोपन्न गटामध्ये एकही सामना नाही झालेला आणि त्या चोपन्न गटामध्ये या ठिकाणी सात सेमी झाले आणि त्या सात सेमीच्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
सुंदर अशी गाडी पाहिली. तिसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्यात सामना झाला होता. महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदुरी यांचा घरचा असाल सरदार आणि भारत आणि सामन्यातली दुसरी गाडी आणि जगदा जगदाळे आळजापूर या दोन गाड्यात या ठिकाणी सामना झाला.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानामध्ये सात नंबरचा मान पटकावला, सातवा क्रमांक पटकावला.
परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. आणि जगदा शेठ जगदाळे आज आळजापूरकरांचा घरचा असाल बजरंग आणि राणा ती आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर इंदोली अनिकेत जगदाळे आळजापूर या दोन गाड्यामध्ये सामना झाला होता.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी बलमा फॅन्स क्लब रोहित तांदळवाडी या गाडीचा सहावा
तिसऱ्या सेमीमध्ये ते आजच्या मैदानामधील सात नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली.
क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी तिसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना झाला होता.
तिसऱ्या सेमीमध्ये पाहिला बलमा फॅन्स क्लब
रोहित तांदूळ लक्ष्मी प्रसन्न मधुकर माने विष्णू ड्रायव्हर यांचा घरचा असा सरदार आणि भारत यांच्या जोडला आणि सामन्यातली दुसरी गाडी आणि जगदा जगदाळेकरांचा भीमा आळजापूर या दोन गाड्यात या ठिकाणी सामना झाला.
किशोर फौजी तांदळवाडी यांचा या ठिकाणी छोटा बलमा पळाला आणि आणि भीमा अनबलवाडी अनबलवाडी आळजापूर भीमा आणि बलमा आजच्या मैदानात परंतु या ठिकाणी मानकरी ठरले.
या ठिकाणी या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली.
पाचवा क्रमांक पटकावला. सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला.
आणि जगदा शेठ जगदाळे आज आळजापूरकरांचा घरचा असा बजरंग आणि राणा ती आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न आरके गौंड साहेब गुणावरे बारामती प्रेम भैया सुळके दहीगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी बलमा फॅन्स क्लब रोहित तांदळवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्योतिबा प्रसन्न आरके गौंड साहेब गुणवरे बारामती यांचा या ठिकाणी आदत किंग. सुंदर अशी गाडी पाहिली.
आणि त्यांच्या जोडीला प्रेम बलमा छत्रपती किशोर भुंगा आणि माऊली आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
उजवीला पाहिला भैया सुळके क्लब रोहित तांदूळवाडी नगर किशोर फौजी तांदूळवाडी यांचा या ठिकाणी छोटा बलमा पळाला आणि त्यांच्या जोडला दिना भीमा फॅन्स क्लब अनबलवाडी अनबलवाडीकरांचा भीमा पळाला.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार नंबरचा मान पटकावला.
भीमा आणि बलमा आजच्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचवा क्रमांक पटकावला.
चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी शाहिद बाय मुलानी हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न आरके गौंड साहेब गुणावरे बारामती प्रेम भैया सुळके दहेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला शाहिद बाय मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांचा या ठिकाणी आदत किंग व्हाईट गोल्ड सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला ठिकाणी उजवीला ज्योतिबा प्रसन्न आर के गौड साहेब गुणवरे बारामतीकरांचा यांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा आणि त्यांच्या जोडला प्रेम भैया सुळके दहेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी माऊली भुंगा आणि माऊली आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आणि rayfal आणि चिक्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. सतोबा केसरी मैदानातील टाकेवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावलेली सहा नंबरचा मान पटकावला.
सतोबा तास क्रमांक
प्रसन्न रविराज क्रमांक खुरूस या गाडीचा तिसरा नंबरचा मान पटकावला.
चार सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला कैलासवासी अण्णासाहेब काळे माळशिरस माळशिरसकरांचा या ठिकाणी विठ्ठल आणि त्यांच्या जोडला भाग्यनगरकरांचा सर्जा.
चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी शाहिदभाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला शाहीदभाई मुलानी हॉटेल सुंदर सागर नातेपुते यांचा या ठिकाणी आदत किंग व्हाईट गोल्ड चिक्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला पार्वती जेरस खेड शिवापूर माहुलीकरांचा rayfal rayfal आणि चिक्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
दोन नंबरचा मान पटकावला. सतोबा केसरी टाकेवाडीकरांचं एक आदत एक बैल मैदानामधील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. सतोबा केसरी मैदानातील टाकेवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला.
क्रमांक चार मधून धावलेली गाडी अजय शेठ भरत पाटील दापोडा, तात्यासाहेब कचरे कचरेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
पहलवान तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी सतोबा बिरोबा प्रसन्न रविराज ठवरे खुरूस या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अजय शेठ भरत पाटील दापोडा तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांच्या या सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला कैलासवासी अण्णासाहेब काळे माळशिरस माळशिरसकरांचा या ठिकाणी विठ्ठल मुलांनी आणि त्यांच्या जोडला भाग्यनगरकरांचा सर्जा पाहिला आणि त्याच्या सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल आणि सर्जाची गाडी.
आणि तेहतीस तेहतीस लक्ष
सुंदर अशी गाडी पाहिली लखंडावर अमरापूरकरांनी मास्तर यांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. मानकरी ठरले.
दोन नंबरचा मान पटकावला.
सतोबा केसरी पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातील टाकेवाडीकरांच्या सतोबा केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला.
सन दोन हजार सतोबा केसरी टाकेवाडीकरांचं एक आदत एक बैल मैदानामधील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी अजय शेठ भरत पाटील दापोडा पहलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या निवास बरकडे टाकेवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अजय शेठ भरत पाटील दापोडा तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात एक्सप्रेस डावीला पाहिला निवास अलकाबाई मुलानी पांगरी निसारबाई मुलानी आणि कमलबाई मुलानी पांगरी यांचा तेहतीस तेहतीस लक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी भाजोलीकरांचा मास्तर पाहिला.
सुंदर मानगंगा डावीला निवास
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि मास्तरची गाडी त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. मानकरी ठरले.
सतोबा केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातील टाकेवाडीकरांच्या सतोबा केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. चला आयोजक कमिटी यात्रा कमिटी बक्षीस वितरण समारंभ लगेच या ठिकाणी करून घ्यायचा आहे.
तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन निवास बरकडे टाकेवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सर्व बक्षीसदात्यांना विनंती, आपण या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी स्टेजच्या समोर उपस्थित राहायचंय.
सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला मानगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन निवास बरकडे टाकेवाडी यांचा या ठिकाणी मानगंगा एक्सप्रेस आयोजक कमिटी या सात नंबरच्या बाब्याडॉन
आपल्या शुभहस्ते हे बक्षीस दिली जाणार आहेत. बक्षीसदात्यांना विनंती, आपण सर्वांनी स्टेजच्या समोर या.
बाब्या डॉन इटोलीकर आणि अळजापूरकर या चला.
पळाला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी सिरसोडीकरांचा स्पायडर पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली बाब्या आणि स्पायडरची गाडी ती आजच्या मैदानातील सतोबा केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
इटोलीकर आणि अळजापूरकर आलेत का? सात नंबरचे मानकरी या आणि सात नंबरचं बक्षीस विजेते कोण आहे बघा. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
कोणाच्या हस्ते द्यायचं आहे? अय सात नंबरचे मानकरी बघा येणार आहेत का?
चला आयोजक कमिटी यात्रा कमिटी बक्षीस वितरण समारंभ लगेच या ठिकाणी करून घ्यायचा आहे.
सातव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी ज्योतिर्लिंग ट्रान्सपोर्टचे शंकर शेठ फडतरे टाकेवाडी आपणाला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर उपस्थित राहायचंय.
सर्व बक्षीस दात्यांना विनंती, आपण या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी स्टेजच्या समोर उपस्थित राहायचंय. आपल्या शुभहस्ते हे बक्षीस दिली जाणार आहेत.
आपल्या शुभ हस्ते ते बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे.
बक्षीस दात्यांना विनंती, आपण सर्वांनी स्टेजच्या समोर या.
या चला आयोजक कमिटी या सात नंबरचे मानकरी या चला.
इंदोली इंदोलीकर आणि आळजापूरकर आलेत का?
सतोबा देवस्थान यात्रा कमिटी यांच्या सौजन्याने आजच्या मैदानाच्या फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांसाठी प्रत्येकी दोन ढाली या ठिकाणी देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
सात नंबरचे मानकरी या आणि सात नंबरचं बक्षीस सौजन्य कोण आहे बघा, कोणा जास्त द्यायचं आहे? होय, सात नंबरचे मानकरी बघा येणार आहेत का?
बैलगाडी मालक, अय बैलगाडी मालक, आपल्याला बक्षीस घ्यायचंय का नाही?
सातव्या क्रमांकाचा.
बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी ज्योतिर्लिंग ट्रान्सपोर्टचे शंकर शेठ फडतरे टाकीवाडी आपणाला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर उपस्थित राहायचंय.
आयोजक कमिटी चला, आयोजक कमिटी या बक्षीस द्यायला या चला.
आपल्या शुभ हस्ते ते बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे. सतोबा देवस्थान यात्रा कमिटी यांच्या सौजन्याने आजच्या मैदानाच्या फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांसाठी प्रत्येकी दोन ढाली या ठिकाणी देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. बैलगाडी मालक, अय बैलगाडी मालक, आपल्याला बक्षीस घ्यायचंय का नाही? आयोजक कमिटी चला, आयोजक कमिटी या बक्षीस द्यायला या चला.